प्रहार संघटनेचा जय जवान, जय किसान, जय किसान, जय जवान, जय किसान. प्रहार संघटनेचा जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. संघटनेचा प्रहार संघटनेचा जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
खोटी आणेवारी लावलेल्या अधिकाऱ्यांवर
कारवाई झालीच पाहिजे.
खोटे आणेवारी लावणाऱ्या अधिकाऱ्यांवर
कारवाई झालीच पाहिजे.
लावलेल्या कार्य अधिकाऱ्यावर खोटे आणेवारी लावणाऱ्या अधिकाऱ्यांवर
कारवाई झालीच पाहिजे. कारवाई झालीच पाहिजे.
झुणका भाकरीच्या काढून त्याच्यात.
भातकुली तालुक्यातले सर्व शेतकरी आहो, प्रहार संघटनेचे कार्यकर्ते आहो. मी गजानन भुगुल. आम्ही 19 फेब्रुवारीला भातकुली तालुक्यात तहसीलसमोर 5 दिवस उपोषण केलं आणि त्यातून आम्हाला शासनातर्फे लेखी आश्वासन मिळालं की लवकरात लवकर खोटी आणेवारी लावणाऱ्या कर्मचाऱ्यावर कारवाई करण्यात येईल. पण अद्यापही कुठल्याही प्रकारची कारवाई यांनी केली नाही. त्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात मुक्काम आंदोलनाने आलेलो आहोत आणि आज कलेक्टर साहेब नाहीत म्हणून आता आमचं इथं मुक्काम राहणार आहे. इथं आम्ही झुणका भाकर खाऊन आता मुक्काम आंदोलन आहे आमचं. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. मागण्या आमच्या ह्याच आहे की जे अधिकारी कर्मचारी मुख्यालयी राहत नाही त्यांचे भाडेभत्ते बंद करावे आणि ज्यांनी हे खोटी आणेवारी लावून शेतकऱ्याची फसवणूक केली, शासनाची फसवणूक केली, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे, त्यांच्यावर शासकीय निलंबनाची कारवाई करण्यात यावी. जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आता आम्ही इथून हलणार नाही.